करतो. येस, राजपूत सरांच्या माध्यमातून आपण जो पहिल्या विषयाची सुरुवात झाली ते म्हणजे राजपूत सर होते. डॉक्युमेंटरी सांभाळली, प्रहारने आपल्याला आधार दिला आणि प्रहारच्याच माध्यमातून आज त्या गोरगरीब घरातील लेकरांना इंग्रजी माध्यमाचे शिक्षक भेटून जाणार आहेत. आता गरज नाही आपल्या मुलांना किंवा गरिबांच्या लेकरांना खाजगी शाळामध्ये फी भरून तिथं घालण्याची. आता आपल्या सरकारी शाळा दर्जेदारच होणार आहेत, कारण आपले कमिशनर साहेब ठाम आहेत, त्यांना आपल्या शाळा चांगल्या करायच्या आहेत, आपल्याला नोकऱ्या नक्कीच नाही वाटायच्या आहेत. जन जे की स्टेटमेंट तुम्ही त्यांचं न्यूजपेपरमध्ये पण पाहतायत, आयुक्त एकदम ठाम आहेत स्वतःच्या भूमिकेवरती आणि शाळांचा कायापालट नक्की होणार याच्यामध्ये काहीही शंका नाही. बंधूने तुम्ही आतापर्यंत केलेलं काम हे खरंच अतुलनीय होतं, परंतु लढाई अजून संपलेली नाहीये, कारण मला तुम्हाला जिल्हा परिषदेमध्ये जॉईन होताना बघायचंय, तुमची पहिली सही शाळेच्या रजिस्टरवरती बघायची आहे. आणि जसं अविनाश सरांनी सांगितलंय, तुमच्या एकजुटीला सलाम आहे. काल एक मेसेज पडतो आणि तुम्ही लगेच सगळे कामं सोडून मिळेल त्या मार्गाने, आपली वाशिमची टीम असेल किंवा बुलढाण्याचे सर असेल, सगळ्याच पूर्ण महाराष्ट्रभरातून तुम्ही आपल्या महिला भगिनी आहेत, गडचिरोलीहून आहेत, सगळे येत आहेत, सोलापूर, सगळे सगळ्याच राज्यामध्ये मधून आपले लोक इथे येत आहेत. हे काय आहे नेमकं? हे एकजुटीचा परिणाम आहे. हे यशाचा गमक म्हणजे एकजूट आहे आपली. ते एकट्या खरंच आम्ही त्यांना वाघीण म्हणत असतो बरं का. जसं जसं आपल्या ग्रुपला मी क्वालिटी क्राऊड म्हणतो ना, तसं त्या मॅडमला मी एकटी वाघीण म्हणतो. एकट्याच लढतात. तिकडं कोल्हापूरचा जो बालेकिल्ला आहे ना, तो त्यांनी तो एकट्याच लढल्या, तिथं त्यांनी यश खेचून आणलंय. आपण मुलं तरी कुठं जायचं कधी कंटाळा केला असेल, पण अजिबात नाही. कंटाळा हा शब्द मॅडमसाठी मला वाटतं बनलेलाच नाहीये. मॅडमला कधी फोन करा, मॅडमला फोन करायची गरजच लागत नाही. मॅडमचे स्वतःहूनच फोन येत असतात, सर आता कुठे जाऊ सांगा तुम्ही. म्हणजे इतकं आपल्या कामामध्ये तनमन धनानी मॅडम उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये सहभागी झाल्या आणि त्यामुळे सर्वांचंच कौतुक. सर्वजण लवकरच्या लवकर जॉईन व्हावेत. मूळ मूळ म्हणजे शिक्षक भरतीचे प्रेफरन्स सुरू व्हावेत, लवकर नियुक्त्या मिळाव्यात, एवढीच एक इच्छा आहे. आणि बाकी कोणाला बोलायचं असलं बोलू शकतो. हा मॅडम.
मला एकच शब्द बोलायचा आहे, माझी नोकरी आणि माझी जबाबदारी ही आपण सगळ्यांनी चांगली पार पाडली आहे. बाकी कोणाला काही बोलायचं?
हे यश कुणाच्या एकटीच नाही किंवा कुणाच्या एकाच नाही, हे यश सगळ्यांचं मिळून आलेलं आहे.
हॅलो, असणारे सगळे आपले बांधव, मी विशेष करून औरंगा छत्रपती संभाजीनगर असतील किंवा नगर असेल नगर असेल किंवा परभणी असतील, हिंगोली असतील, या ठिकाणून या ठिकाणाहून आलेले विशेष लोक आहेत. कारण ते एका आपल्या हाकेवरती जवळजवळ हजार किलोमीटरपासून इथं आलेले आहेत. त्यांचं मी विशेष आभार मानतो. या सगळ्या लोकांना लोकांनी असं आपल्याला एका हाकेवरती लोक आलेले आहेत. आणि सगळ्यात विशेष सांगतो की या आपल्या महिला भगिनी आहेत त्या सगळ्या एका फोनवरती, एका मेसेजवरती आपण कुणाला पर्सनली कॉल न करता सगळ्या एका एकजुटीने आलेल्या आहेत या ठिकाणी. आणि हे मला वाटतं शिक्षक भरतीमधले हे एका दिवसातलं एका मेसेजवरचं उभं राहिलेलं आंदोलन सगळ्यात मोठं पहिलं आंदोलन असेल. आणि या ठिकाणी या इथून आपण नंतर काही दिवसानंतर बघा.